भाजपला आता तुमची आणि तुमच्या मतदानाची किंमत राहिलेली नाही, अशी टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
लोकसभा निवडणूक प्रचाराचा वेग आता वाढू लागलाय. सोलापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या सध्या गावभेट दौरे करत आहेत. मंगळवारी त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील निमगाव, बनसगोळ, भोसगा, तोरणी, संगोगी, हालहळ्ळी, बिंजगेर आदी गावांमध्ये गावभेट दौरा केला. यावेळी त्यांनी भाजप सरकारच्या फसव्या धोरणाविरोधात सडकून टीका केली. आमदार प्रणिती शिंदे पुढे बोलताना म्हणाल्या की, धर्म बघून मतदान करू नका, कर्म बघून मतदान करा, कारण कर्म महत्त्वाचा आहे. धर्म महत्त्वाचा आहे, पण पूजा करताना, लग्न लावताना, असंही प्रणिती शिंदे म्हणाल्या. भाजपला तुमच्या मतांची किंमत राहिलेली नाही. सोलापूरच्या भाजप खासदारांनी फक्त सत्तेची मजा घेतली. तुम्ही त्यांना खासदार केलं, मात्र तुम्हाला त्यांचा काहीही उपयोग झालेला नाही. त्यांनी तुमच्याकडून किमती मतदान घेतलं, परंतु त्यांना आता तुमची आणि तुमच्या मतदानाची किंमत राहिलेली नाही, अशी टीकाही आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
आणि दोन्ही खासदार सोलापूरचे आणि अक्कलकोटचे, बरोबर का नाही? तुम्ही त्यांना ओळखत नव्हता, त्यांचं काही काम नव्हतं, त्यांचा अनुभव नव्हता, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. किती मोठ्या मनाचे तुम्ही, एकदा नाही दोनदा केलं, पण त्यांनी खासदारकी वाया घालवली ना. त्यांनी सत्ताधारी पक्षाचं खासदार बनणं किती काय करू शकले असते. कोट्या मला फसवण्याचं काम केलं, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला. लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त पाप काय असू शकतो? म्हणून या बारीला काँग्रेसला आणणं हे गरजेचं आहे, गावासाठी, तालुक्यासाठी, सोलापूरसाठी.
यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका प्रमुख बंदेनवाज कोरबू, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, माजी सभापती प्रथमेश मेहत्रे, निमगावचे माजी सरपंच मोहम्मद पठाण, बसवराज नागणसुरे, हुसेनी शेख, अण्णाराव करवीर, संजय भरकेरी, बाबासाहेब पाटील, माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू, प्रवीण शटगार, अशोक ढंगापुरे, पिंटू पाटील, श्रीशैल रब्बा आदींची उपस्थिती होती.